हे केलेलं आहे, त्याला शिक्षा फाशीचीच व्हावी ही अपेक्षा आहे. माझी लहान पोरगी होती तेव्हा तिच्यावर अत्याचार केलेला आहे. मी केस मागे घेतली नाही म्हणून त्याने हे केलेलं आहे सगळं. त्याला फाशीची शिक्षा व्हावी हीच आशा आहे माझ्याकडनं.
आणि शासनाला फाशी द्यायची तर आमच्या हवाली करा त्याला, आम्ही देतो त्याला काय सजा द्यायची ते आमच्या ताब्यात द्या त्याला.
आमच्या
आई, आई जरा बोल, तू बोल जरा.
त्याला फाशी शिक्षा झालीच पाहिजे. माझ्या पोरगीचा सहजासहजी जीव गेला असेल तर सांगा बरं.
आणि गेल्या जुन्या प्रकरणाची सुद्धा कसून चौकशी झाली पाहिजे.
मागच्या वेळेला पण तोच होता.
दोनदा त्याने अत्याचार केलाय, माझ्या पोरगीला बी मारून टाकली विहिरीत त्यानं.
त्याच वेळेला जर न्याय मिळाला असता तर आज ही वेळ आली नसती.
तर आज माझी मुलगी वाचली असती.
त्यावेळेस मी संशय म्हणून त्याचं नाव सांगितलं होतं मी, पण त्यांनी लक्ष दिलं नाही, दाबून ठेवली केस.
तेव्हा जर झाली असती सगळी जागी तर आज माझ्या मुलीची वेळ.
आणि ज्या कोणी अधिकाऱ्यांनी त्याच्यात चौकशी करायला ही केलं असेल.
माझ्या मागे कोणी नसल्यामुळे आता हे पोरगीला भोगायला आलं नसतं. त्यावेळेस जर त्यांनी दक्षता घेतली असती तर.
ताई जरा पलीकडे सरका.
व्यक्ती आमच्या लांबूनचा नसून जवळच आहे, आमच्या वाड्यातलाच आहे.
माझ्या घरा शेजार आहे तो.
तर पहिल्यांदा एक आमची बहीण छोटी, तिला लहानपणी एक 7-8 वर्षाची होती, हो, 8-9 वर्षाची होती, 9 वर्षाची होती.
9 वर्षाची होती.
तिच्यावर वाईट प्रसंग करून त्यांनी ती आढळण्यात आली. नंतर ना प्रोसिजर झाली, पोलीस स्टेशनला वगैरे बोलावणं केलं, येणं झालं, सगळं थांबवलं. त्याला कोण जामीन भेटला, जामीन भेटून सुटून आला. परत नंतर एक 5-6 महिने, 6 महिने, वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष गेले. नंतर ना त्याने गावात आल्यानंतर ना थोडासा विसर पडून त्यांनी त्या मुलीचा अपघात करून विहिरीत टाकली. विहिरीत टाकल्यानंतर त्यांचा पंचनामा, बॉडी बिडी. आता ही तिची आई आहे, तिची आई आहे, तिला वडील वारलेत, तिचा भाऊ छोटा आहे. तिचे 18 वर्षे पूर्ण नसल्यामुळे तिची NC घेतली नव्हती. त्यामुळे तिचा मी भाऊ झालो. त्यामुळे ते म्हणले तुम्ही कोण, तर मी म्हणले भाऊ आहे. मी NC दाखल केली माझ्या नावावर. त्यामुळे त्यांनी माझ्यावर डोक धरून माझ्या पुरीची राहुल यादव यांनी हत्या केलेली आहे.
प्रस्तावना करून बाजूला सरकतो, म्हणजे मग ह्यांच्यावर फोकस, बरोबर आहे? असं करू का? पाहिजे, फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, महिला पुढे असतील, झालीच पाहिजे.
आज आपण इथे सर्व सासपडे पंचक्रोशीतील ग्रामस्थ, महाराष्ट्रातील तमाम महिला वर्ग आणि सातारा जिल्ह्यातील सर्व महिला वर्ग, पुरुष वर्ग, मराठा क्रांती मोर्चा एवढ्यासाठी इथं जमलेलो आहे की हा जो नराधम सासपडे घटनेतील आहे याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. सातारा जिल्ह्यातील न्याय व्यवस्था ही भ्रष्टाचारानं मलिन झालेली आहे. अशा परिस्थितीत हे न्यायालय सातारचा आम्हाला कसं न्याय देत आहे याच्यावर आमचं बारीक लक्ष असणार आहे. आणि या नराधमाला एक महिन्याच्या ताबडतोब फाशी झाली पाहिजे. या कुटुंब, हे गरीब कुटुंब आहे, या गरीब कुटुंबाला महाराष्ट्र शासनानं ताबडतोब मदत जाहीर केली पाहिजे आणि सदरचा यो खटला जो आहे ताबडतोब फास्टॅग कोर्टात सगळ्याचा तपास पूर्ण करून ताबडतोब फास्टॅग कोर्टात हा खटला चालवावा. आणि जे कोण पूर्वीचे बोरगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी आहेत की पूर्वीच्या या आर्याच्या अगोदर असं एक प्रकरण झालं होतं, त्यात व्यवस्थित तपास न केल्यामुळं हा आरोपी सुटला आणि ही घटना घडलेली आहे. ह्या पूर्वीच्या वतीने घडलं, ह्यात बोरगाव पोलीस स्टेशनचे पूर्वीचे अधिकारी सुद्धा तेवढेच जबाबदार आहेत. हे तुंबडे असतील किंवा कोणते, त्यांच्यावर चौकशी झाली पाहिजे, त्यांना निलंबित केलं पाहिजे. असं आमच्या या महाराष्ट्रातील सर्व तमाम महिला वर्गाच्या वतीनं, नागरिकांच्या वतीनं, मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आम्ही जाहीर मागणी करतो. तसेच पालकमंत्र्यांनी ताबडतोब या विषयाची गंभीर दखल घेऊन या कुटुंबाला भेट द्यावी अशी मी जाहीर मागणी करतो. आणि जर शासन यात अपेक्षित ठरलं तर या आरोपीला या भर चौकात आम्ही महिला आणि हे सगळे फाशी देऊ आणि मग समाज हा नेपाळमध्ये जसं घडलं तसं जर इथं घडलं तर ह्याला सर्व महाराष्ट्र शासन, हे प्रशासन, हे सर्व जबाबदार असतील. आम्ही ताणून ताणून तांगडून मारू. जर हे आरोपी सुटला तर लक्षात ठेवा, हे जे जबाबदार असतील त्यांना ताणून ताणून मारू. मग कोणी आम्ही तमाम बाळगणार नाही, जे काय होईल ते आम्ही बघू असं. आणि आता आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय SP साहेब यांना निवेदन द्यायला जात आहे. सर्व तमाम महिला वर्ग आहे, तमाम महिला वर्गाला शांततेचं आवाहन करतो आणि आपण शांततेनं आई वडील पुढे असतील, शांततेच्या मार्गाने आपण तिथं जाऊया. आता महिला
मी बोलती.
मिळायलाच पाहिजे, मिळायलाच पाहिजे. नराधमास फाशी झालीच पाहिजे, नराधमास फाशी झालीच पाहिजे.
सासपडे येथील कुमारी आर्या सागर चव्हाण या शालेय विद्यार्थिनीची निर्दयी हत्या केल्याच्या निषेधार्थ सकल मराठा क्रांती मोर्चा सर्व धर्म समाजाच्या वतीनं आणि सासपडे ग्रामपंचायत ग्रामस्थ युवक संघटना महिलांच्या वतीनं या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी हा मोर्चा आयोजित केलेला असून नराधमास फाशीच झाली पाहिजे आणि कुमारी आर्या.
तेवढे हे बघा, इथं पोलीस प्रशासनावर ताण येतोय. सर्वांनी शांत राहा, आपल्याला न्याय मिळाला पाहिजे. आई वडील फक्त आई वडिलांना तिथं आत पाठवा आणि ग्रामस्थ 5 जण आणि इथली क्रांती मोर्चाची 5 जण, एवढी 8 जण फक्त.
सर्वांनी वकील साहेब 2 मिनिटं, सर्वांनी शांत राहा. पहिली गोष्ट शांत राहा. खूप शूरपणा दाखवून त्याला विरोध केला. विरोध केल्यावर या ठिकाणी मीडियाला मी एक गोष्ट सांगू इच्छितो. काल आम्ही दुपारी तिथंच गेलो. त्या ठिकाणी साहेब असं झालंय की जिथं मुलगी पडलेली आणि तो आपण जातं म्हणतो, ती जातं जी उचलून मारलंय खाली, म्हणजे एखादा खोटं वाटल, शहाबादी फरशी खाली, शहाबादी फरशीवर ती पडलेली, वरून ती जातं घातलंय, त्या शहाबादी फरशीवर डोक्याचा आकार नाही 1 इंच खड्डा पडलाय आता तिथं आहे बघा.
खड्डा पडलेला आहे. आम्ही सगळी महिला.
याचा अर्थ काय की त्या ठिकाणी जात्याचा मार डोक्यावरून, डोक्याचा दाब फरशी इतक्या जोरात त्या क्रूरतेनं त्यानं तो हल्ला करून तिला खलास केलेला आहे. आणि हा विषय असा झाला नाहीये, आज काहीतरी पेपरमध्ये वाचलं, काहीतरी कबूल त्यानं केलं कुठली दुश्मनी, म्हणजे हा त्यानं विचारपूर्वक या गोष्टी केलेल्या आहेत. फुल ब्लडेड मर्डर आपण ज्याला म्हणतो तो प्रकार त्याने केलेला आहे. त्याला जास्तीत जास्त कडक शासन झालं पाहिजे आणि संपूर्ण मराठा समाजाची तसंच अख्ख्या महाराष्ट्रातले सगळी जी लोक आहेत, समाज आहे, त्यांचं म्हणणं आहे की त्याला फाशीच झाली पाहिजे लवकरात लवकर.
लवकरात लवकर.
फास्ट ट्रॅकवर कोर्टात हा दावा चालू करावा. आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे की उज्ज्वल निकम साहेब जे आहेत वकील, त्यांना ते सरकारी वकील म्हणून नियुक्ती त्यांची करावी. दुसरा एक विषय असा आहे की त्या ठिकाणी साहेब, दुसरा विषय असा आहे, बोरगाव पोलीस स्टेशनमध्ये साधारणतः हे प्रकरण घडले किती 2 वर्ष झाली, 1.5-2 वर्षापूर्वी अख्ख्या गावकऱ्यांचं सरळ सरळ म्हणणं आहे की ह्याच माणसानं ह्याच्या अगोदर एका मुलीचा खून केलेला आहे आणि तो विहिरीत टाकलेला आहे, असं गावकऱ्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे. त्यावेळी जर व्यवस्थित तपास झाला असता आणि या संबंधित नराधामावर जर कारवाई झाली असती तर ही वेळच आज आली नसती, बरोबर ना?
तर त्यावेळी तिथं पोलीस अधिकारी कोण, काय नाव त्याचं? तेलतुंबडे. अशा माणसाला पोलीस प्रशासनाला आणि गव्हर्नमेंटला माझी विनंती आहे की जो माणूस पोलीस स्टेशन नीट सांभाळू शकत नाही, तपास नीट करू शकत नाही, स्वतःचं काम नीट करू शकत नाही, अशा माणसाला ताबडतोब बडतर्फ करा आणि इथून पुढे कुठल्या पोलीस स्टेशनला तो दिसला नाही पाहिजे. जर दिसला तर तीव्र आंदोलन आणि याला जबाबदार सरकारला अख्ख्या महाराष्ट्र मराठा क्रांती मोर्चा जबाबदार धरेल. तिसरा विषय,
त्यावेळेला
पालकमंत्र्यांनी अजून तिथं आपल्या सातारचे पालकमंत्री आहेत, अजूनही भेट दिली नाही.
भेट दिली नाही, भेटच दिली नाही.
आमच्या हात जोडून पालकमंत्र्यांना विनंती आहे, जरा मी चौकशी केली तर पालकमंत्री 3 दिवस झाले इथंच आहेत, मला कळतंय, आम्हाला असं कळालं इथं.
आणि पालकमंत्री आहेत का नाही?
तर विनंती आहे की नुसत्या इलेक्शन पुरतं इकडं तिकडं इलेक्शनला आपण फिरतो, हे म्हणतात की आमच्या दारातनं पालकमंत्री येतात जातात, काय अडचण आली तर आम्ही तिथं उभं राहतो. तर 13 वर्षाची चिमुकली झाली, हा जो गुन्हा घडलाय किंवा ही जी घटना घडली ती काही साधी रेग्युलर नाहीये. इतकी तीव्र, इतकी मोठी घटना असून आपण अजून तिथं हजर झाला नाही, अजून त्यांची कुटुंबाची भेट घेतली नाही. तर आमची सर्व तुम्हाला हात जोडूनच विनंती करतो, काय करणार मोठी माणसं, आणि त्या ठिकाणी लवकरात लवकर भेट द्यावी. दुसरी गोष्ट, आम्ही वकील तुमच्या मार्फत वकील संघटना जी आपली आहे त्याला आवाहन करतो सर की सदर महाराष्ट्राला आवाहन करतो की सदर जी केस आहे आणि त्या नराधमाचं वकीलपत्र जे आहे ते कुणी घेऊ नये, ते आमची त्यांना नम्र विनंती आहे हात जोडून.
सिव्हिलच्या प्रशासनाला
अजून काय विषय?
बरं का, त्यावेळेला सिव्हिलला पेशंट ज्या वेळेला ऍडमिट केला, सिव्हिलला ज्या वेळेला पेशंट ऍडमिट केला जवळजवळ अर्धा पाऊण तास, त्यावेळेला एक तास जवळजवळ तिथं प्रशासन अजिबात काही करत नव्हतं.
शिवेंद्र बाबांनी मागच्या प्रकरणात शिवेंद्र राजे भोसलेंनी फोन केला होता तेलतुंबडेंना, तरी त्यांनी लक्ष दिलं नव्हतं.
त्यावेळेला आम्ही बाबा महाराजांच्याकडे गेलो, आपले महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री, त्यावेळेला आमदार
त्यावेळेस यंत्रणा हलली.
बाबा महाराजांकडे ह्यांना जावं लागलं आणि बाबा महाराजांकडे गेल्यावर
शिवेंद्र राजांनी त्यावेळेला SP साहेबांना फोन केला, त्यावेळेला ही यंत्रणा सगळी हलली आणि त्यावेळेला
महाराजांनी ती यंत्रणा सगळी हलवून SP साहेबांना फोन केला,
आणि
SP साहेबांना फोन केला, त्यावेळेला सगळी यंत्रणा आली.
प्रशासनाला फोन करून मग त्यावेळेस ती गती लागलेली आहे.
बरं कसं आहे, मागच्या प्रकरणात सुद्धा आम्ही बाबाराजेंना फोन केला, बाबाराजेंनी फोन लावला होता तेलतुंबडेला, तरी सुद्धा त्यांना लक्ष दिलं नाही, ते कारवाई केली नाही त्यावेळेला.
अरे बाबा राजांनी सोडून दुसरा कोण नाही का नेते इथं? सगळं बाबाराजांनीच करायचं का? बाकी कोणाची काय जबाबदारी नाही का?
दोन्ही महाराजांनी केली.
मुळात आरोपीचे जी मागची पार्श्वभूमी आहे ती एवढी खतरनाक आहे की त्यांनी जो अत्याचार केलेला आहे तो एका मृत शरीरावर सुद्धा अत्याचार केलेला आहे.
नाही, पण अत्याचार झालाय.
त्याची नीच प्रवृत्ती कुठल्या थराला जाऊन पोहोचली. हा राक्षस पूर्ण आपल्या या समाजात आलाही नाही पाहिजे आणि त्याला जेवढ्यातल्या जेवढ्या क्रूर शिक्षा, त्याला जेवढं काय देता येईल तेवढ्या प्रमाणात त्याला सगळी शिक्षा द्यावी.
अशी शिक्षा
पत्रकार बांधवांच्या मार्फत माझी एक गव्हर्नमेंटला, सरकारला एक विनंती आहे की आम्ही सर्व काल यांच्या घरी जाऊन आलो, त्यांची परिस्थिती एकदम बेताची आहे. काहीतरी 1.5-2 एकर जमीन होती ती सुद्धा त्यांच्या हातात नाही. काहीतरी कुठंतरी काही न्यायालयाचा निकाल लागून सुद्धा त्यांच्या ती ताब्यात मिळाली नाही. परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे. तर माझं सरकारला विनंती आहे की संबंधित पीडित कुटुंबाला सरकारतर्फे काहीतरी मोठी मदत व्हावी.
शासनाच्या वतीने.
एक एक मिनिट थांबा रे. असं.